महाराष्ट्रातील सर्व शिक्षक बंधू आणि भगिनींना नमस्कार. तर आज आपण जिल्हा बदली, आंतरजिल्हा बदली व जिल्हा अंतर्गत बदलीसाठी विशेष संवर्ग शिक्षक भाग एक यासाठीचे जे निकष आहेत ते कोणते आहेत, कोणते कर्मचारी या संवर्गामध्ये येतात ते पाहणार आहोत. तर या संवर्गामध्ये एक नंबरला पक्षघाताने आजारी कर्मचारी म्हणजे पॅरालिसिस झालेले कर्मचारी, दिव्यांग कर्मचारी, त्यामध्ये मानसिक विकलांग व दिव्यांग मुलाचे पालक. पालक म्हणजे कोण तर आई वडील किंवा आई वडील नसतील तर भाऊ बहीण किंवा ज्या शिक्षकांचे जोडीदार मानसिक विकलांग व दिव्यांग आहेत असे शिक्षक. त्यानंतर हृदय शस्त्रक्रिया झालेले शिक्षक कर्मचारी, एकच मूत्रपिंड किडनी असलेले, मूत्रपिंड रोपण केलेले कर्मचारी, डायलिसिस सुरू असलेले कर्मचारी या प्रवर्गामध्ये येतात विशेष वर्ग भाग एकमध्ये. त्याचप्रमाणे यकृत प्रत्यारोपण झालेले शिक्षक, कॅन्सरने कर्करोग आजारी कर्मचारी, मेंदूचा आजार असलेले कर्मचारी, थॅलेसेमिया कॅन्सर विकारग्रस्त मुलांचे पालक, जन्मजात गुणसूत्राच्या दोषामुळे उद्भवणारे आजार एम एम ए, माजी सैनिक तसेच आजी माजी सैनिक व अर्धसैनिक जवानाच्या पत्नी व विधवा, विधवा कर्मचारी, कुमारिका, परित्यक्त्या, घटस्फोटित महिला कर्मचारी. त्याचप्रमाणे जे कर्मचारी वयाने त्रेपन्न वर्ष पूर्ण झालेली आहेत असे कर्मचारी पण या प्रवर्गामध्ये येतात. स्वातंत्र्य सैनिकाचा मुलगा, मुलगी, नातू, नात, स्वातंत्र्य सैनिक हयात असेपर्यंत त्यांना पण याचा लाभ मिळतो.
आता ह्या सर्व संवर्गामध्ये जर एकापेक्षा जास्त शिक्षकांची बदली अर्ज आले तर सेवा ज्येष्ठतेनुसार ज्येष्ठतानुसार यादी लावली जाते, विचार केला जातो. त्याचप्रमाणे जर एखाद्या दोन कर्मचाऱ्यांची सेवा ज्येष्ठता सारखी असेल तर त्यामध्ये वयानं जो कर्मचारी ज्येष्ठ असेल, ज्याची जन्मतारीख जास्त असेल त्याला प्राधान्य दिलं जातं. त्याचप्रमाणे जन्मतारीख जर एक असेल तर इंग्रजी आद्याक्षराप्रमाणे आडनाव प्रथम अशा शिक्षकांना प्राधान्य दिले जातं. तर हे आंतरजिल्हा व जिल्हांतर्गत बदलीसाठी विशेष संवर्ग भाग एक याचे निकष आहेत, ते आपण पाहिले. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका. धन्यवाद. बदली संदर्भातील व्हिडिओ मी आपल्याला चॅनलवर टाकत असतो, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनला क्लिक करून ठेवा, म्हणजे व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत जाईल. तर पुन्हा एकदा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.